श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ बनवायचा भाग म्हणजे माझे व्हिडिओ जे असतात ते माझ्या तोडक्या मोडक्या शब्दात मी बनवलेले असतात. तर कोणाला स्वामी भक्तांना राग येऊन देऊ नका किंवा हेटाळणी करू नका. मी माझी सुरुवात कशी बेशी चालू केलेली आहे, दुसऱ्यांच्याकडून प्रेरणा बनवून प्रेरणा प्रेरणा घेऊन मी बनवत असतो. <clears throat> आपल्याला व्हिडिओ बनवण्याचं असं जास्त प्रमाण नाही आहे, पण हळूहळू मी त्या शब्दात भाषेत बदल करत जाईल पुढे, त्याबद्दल मी क्षमा मागतो. पण माझ्या व्हिडिओची प्रतारणा करू नका. स्वामी भक्त हो, मला साथ द्या. माझ्या व्हिडिओला लाईक करू नका, पण पाहत जा, पुढे शेअर करत जा नक्कीच. जर आवडला तरच लाईक करा, शेअर करा, पण ह्या स्वामी भक्ताला सांभाळून घ्या. श्री स्वामी समर्थ. सांगायचा भाग असा की माझे व्हिडिओ काय काय लोक बघतात, माझ्या शब्दामध्ये अडखळपणा जास्त असतो. अहो, सुरुवातीला तुम्ही कॅमेरासमोर बसा, कोणीही कसं शूट करता येतं किंवा नाही आपल्याला त्याचा अनुभव नसतो, त्यामुळे थोडी भीतीदायक वातावरण असतं किंवा मनात जे उच्चार शब्द येतात तो ऑटोमॅटिक येत नाहीत पटपट. ज्यांना सवय झालेली असतात, माइंड फ्री असतात, ती लोक पटपट पटपट स्वामी भक्त उच्चार करून आपल्या शब्दोच्चार करून त्या एडिट करतात किंवा बोलले जातात पटपट. आता आपल्याला सगळंच म्हणलं तर पटपट जमणार नाही, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये हे खास बनवलेले आहे की मला मनापासून स्वामी भक्तांनो साथ द्या, पुढे जाण्यास मदत करा. स्वामी भक्तांनो, मी अवश्य पुढं सुधारणा करील आणि कथा पुढच्या भागात मी भरपूर सांगणार आहेत. आता या महिन्यात मी माझ्या गणपतीचं काम चालू आहे घरी, तर थोड्या कथा बाजूला ठेवून गणपतीचं मूर्तीचं रंगवणी चालू आहे, ती तुम्हाला अवश्य दाखवत जाईल व्हिडिओमध्ये कसं काम चालू असतं. एक महिना माझं काम चालू असतं गणपतीचं. आता गणपती बसायला सत्तावीस जुलैला तारखेला बसणार आहेत, त्यामुळे तोपर्यंत माझे थोडे व्हिडिओ पटपट येणार नाही. त्यातनं पण वेळ काढून पाच मिनिटाचा का होईना व्हिडिओ मी बनवत राहणार. एखादी मूर्ती कशी रंगवतात, कसं आपल्यापर्यंत पोहोचवणार. तरी स्वामी भक्तांनो मला साथ द्या, सांभाळून घ्या. आपल्या स्वामी भक्ताला लाईक करा, शेअर करा, पुढे जाण्यास मदत करा. स्वामींनी तर आपल्याला आता साथ देतच आहेत मला. स्वामी मी भेट नाहीत, कारण स्वामी माझ्या पाठीशी आहेत. कारण माझे व्हिडिओ थोडे थोडे का होईना लोक जवळजवळ बघतात, खूप चांगले चालतात, पण माझे भाषाशैली असं सुधारणा झाली पाहिजे, सांगताना अडखळत आहे, त्याबद्दल हा व्हिडिओ मी अवश्य तीनदा तीनदा क्षमा मागतो स्वामी भक्तांनो.
तर मला साथ द्या सगळ्यांनी, लाईक करा, शेअर करा माझ्या व्हिडिओला. सांगायचं कारण हेच आजच्या व्हिडिओमध्ये आहे. मी तीन तीन वेळा सांगत आहे कारण आपल्याला सांभाळून घेण्यासच मदत करावी हीच विनंती. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.